कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या. कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ शून्य सहा सात दोन शून्य आठ एक सहा तीन.
नमस्कार, मी विकास मीडिया VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कर्जत नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, सगळेच राजकीय नेते कामाला, कार्यकर्ते लागलेले आहेत. कर्जत नगरपालिकेमध्ये कोणाची सत्ता येणार अनेक चर्चा सध्या सुरू झालेल्या आहेत आणि प्रत्येक उमेदवाराचे असतील किंवा माजी नेते किंवा माजी पदाधिकारी किंवा नेते यांची आपण मुलाखत घेण्याचा प्रयत्न करतोय. कर्जतचा वातावरण कसं आहे, कर्जतची राजकीय स्थिती काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आर पी आय नेते ज्यांची ओळख कर्जतमध्ये आहे, एक दलित समाजाचा नेता पण मात्र सर्वच समाजाच्या मदतीला धावणारा राहुल डाळिंबकर आपल्या सोबत आहेत. थेट सर, स्वागत आहे विकासनामामध्ये.
धन्यवाद.
खरं तर राहुल डाळिंबकर म्हटल्यानंतर सर्वांशी वागणारा, सर्वच समाजाचा जरी दलित नेता असला तर सर्व समाजाशी बांधिलकी सामाजिक जपणारा राहुल डाळिंबकर आम्हाला यावेळेला निवडणुकीच्या सुनबाई जरी असले तरी राहुल डाळिंबकर नगरपालिकेत दिसणार नाही. खंत वाटते, तुमच्यासारखा अनुभवी नेता नगरपालिकेत नाही आहे यावेळेला.
नमस्कार, मी राहुल डाळिंबकर. सरांनी मला प्रश्न केला विकासजींनी, खंत वाटते का? मला अजिबात खंत वाटत नाही. दोन हजार चार ते नऊ, दोन हजार नऊ ते चौदा, दोन हजार एकोणीस ते चोवीस, तीन टर्म मला कर्जत नगरपालिकेतल्या जनतेने भरघोस मताने विजयी करून दिलेला आहे. मी जनतेचा अत्यंत ऋणी आहे. मी जनतेचे लाख लाख आभार मानतो की तीन वेळ, दोन वेळ जनरल वॉर्डमधून आणि एक वेळ एस सी प्रभागातून जनतेने मला प्रतिनिधित्व दिलं आहे. मी कधीही जातीपातीचं राजकारण केलेलं नाही आहे. मला सगळ्या समाजाचे लोक, हिंदू असतील, बौद्ध असतील, शीख शीख ईसाई, जैन असतील, मुस्लिम असतील, ब्राह्मण असतील, मराठा असतील, सगळ्या समाजाशी माझे अतिशय चांगल्या पद्धतीचे संबंध असल्यामुळे माझ्यासारख्या दलित कार्यकर्त्याला या हा जो मतदार आहे अतिशय सुज्ञ मतदार आहे, याच्या सर्व जाती धर्माचे लोक आहेत आणि दोन वेळ त्यांनी प्रतिनिधित्व, तीन वेळ म्हणजे एकदा एस सी आणि एकदा दोन वेळ जनरल मतदारसंघातून उमेदवारी दिल्यामुळे मी अजिबात म्हणजे कुठेही नाराज नाही आहे. मी जनतेचे पुन्हा एकदा आभार मानतो.
सर, आर पी आयला किती जागा दिलेल्या आहेत आणि दरवेळेला आर पी आयला केवळ दोन जागा दिल्या जात आहेत, ते पण शिवसेने चिन्हावर निवडणूक लढवायला सांगतायत. कशा प्रकारे अनेकदा तुम्ही नाराजी व्यक्त केली, तुमच्या जिल्हाध्यक्षांनी नाराजी व्यक्त केली, काही पत्रकार परिषद जाण्याचा प्रयत्न केला, सगळे नाराजी नाट्य आम्हाला पाहायला मिळाले, नाराजी नाट्य जागेवरून.
हे सत्य आहे.
कुठली गोष्ट लपवता येत नाही आणि मी स्पष्ट वक्ता असल्यामुळे मी नेहमी सत्य बोलत आलो आहे. जे सत्य आहे ते सत्यच बोलतो. वास्तविक पाहता रिपब्लिकन पक्षाला या मतदारसंघातून दैवली, गुंडगे आणि कर्जत बुद्धनगर येथून तीन आरक्षणं पडली होती आणि तिन्ही आरक्षणाचा अधिकार हा आमचाच होता. परंतु भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि आर पी आय अशी मित्रपक्षांची युती असल्यामुळे प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक पक्षाच्या व्यक्तीला कुठेतरी कोणाला तरी ॲडजस्ट करायचं असतं. आम्ही प्रचंड प्रमाणात आमची लढाई, जो दैवली प्रभाग आहे तिथं माझा एक अतिशय जवळचा कार्यकर्ता राहुल गायकवाड, त्याला शंभर टक्के आम्ही उमेदवारी घोषित केली होती. परंतु भारतीय जनता पक्षाने प्रचंड प्रमाणात आमच्यावरती
अन्याय केलाय का?
अन्याय केला असं म्हटलं तरी चालणार नाही. वास्तविक आमचा हक्काची जागा त्यांनी घेतली आहे, याचं खंत आणि याचं दुःख निश्चित स्वरूपात मला आहे.
पण सर, मूळ मुद्दा असा आहे की आम्हाला राहुल डाळिंबकर एक विचारवंत दिसतात, प्रगल्भ, हुशार, सगळ्या समाजाशी. पण राहुल डाळिंबकर सगळ्यांशी कनेक्ट असणारा राहुल डाळिंबकर एक दलित समाजाचा नेता जरी असला, दलित समाजाच्या राजकारणामुळे तो एक नेता बनू शकला नाही. जरी तुम्ही कोकणात काम करतायत, कर्जतमध्ये करताय, रायगडात काम करताय, जातीपलीकडे काम करताय, पण राहुल डाळिंबकर एक ल आमदारकीचा नेता होता, राज्याचं नेतृत्व करण्याची क्षमता होती. हे सगळं असं असताना राहुल डाळिंबकर एका जातीपुरता मर्यादित का राहिला? किंवा तो दलित समाजाच्या राजकारणामुळे तुमच्या बॉडीने किंवा तुमच्या नेतृत्व तुम्हाला वर आणण्याचा प्रयत्न केलाच नाही का? का तुम्हालाच जायचं नव्हतं तिथे? आपलं कर्जत भलं आपण नगरपालिका भली,
नाही, असं असं नाही असं नाही. वास्तविक पाहता आपण जो प्रश्न केला अतिशय चांगला प्रश्न आहे. मी राज्यामध्ये काम करतो आर पी आयमध्ये, मी कोकण प्रांताचा कार्याध्यक्ष म्हणून आता काम पाहतोय. अनेक वर्ष मला जवळजवळ बेचाळीस वर्ष मी रिपब्लिकन पॅन्थर चळवळीपासून ते आत्तापर्यंत बेचाळीस वर्षाचा प्रवास माझा रिपब्लिकन पक्षामध्ये आहे. वास्तविक पाहता अनेक वेळा मला ज्यावेळेस उत्तम जाधव उमेदवारी लढत होते त्यावेळेस मला ती संधी देण्यात आली होती त्या काळामध्ये. परंतु परिस्थिती पाहता आपण की माझी आर्थिक परिस्थिती त्या काळामध्ये सक्षम नसल्यामुळे आमदारकी लढायचं स्वप्न माणसं बघू शकतात, पण प्रत्यक्ष ते याच्यामध्ये येऊ शकत नाही म्हणतात ना त्याला. आता जी राजनीती कशा पद्धतीने चालली विकासजी तुम्हाला चांगलं माहिती आहे, दहा पंधरा वर्षाच्या राजनीतीमध्ये आमदारकी लढण्यासाठी काय आर्थिक बळ लागतं हे कर्जत खालापूर नाही, संपूर्ण महाराष्ट्राने आता ते पाच चाललेलं आहे. त्यामुळे आपण ती स्वप्न बघणं ती बघायची नाही, जे आपल्याला मिळालं आहे त्याच्यामध्ये समाधानी राहायचं आहे.
सध्या ते बघायचे नाही
मी फार समाधानी आहे की मी जे माननीय आठवले साहेबांनी माझ्यावरती विश्वास व्यक्त करून ती मी उमेदवारी, बरेच वेळेला प्रदेश कार्यकारिणीचा मी पदाधिकारी होतो, आता कोकण प्रांताचा कार्याध्यक्ष आहे. मी समाधानी आहे, जितकं काम करायला मिळेल तितकं मी करण्याचा प्रयत्न करतोय.
सर. सध्या आर पी आयमध्ये शांतता आहे जगदीश गायकवाड मुळ्यामुळे गेल्यामुळे असं काय?
पक्ष हा श्रेष्ठ आहे. जगदीश गायकवाड होई जगदीश गायकवाड. पक्षाच्या पुढं कुठलीही व्यक्ती असो, पक्षापुढे ही झिरो असते. पक्षापेक्षा श्रेष्ठ कुणीही नाही, कोणीच नाही, हे स्पष्टपणे सांगतो.
तुमचं खच्चीकरण करण्याचं काम अनेकदा त्यांनी केलं.
हो, निश्चित निश्चित स्वरूपात त्यांनी अनेक वेळेला, मी मागच्या विधानसभेला जेव्हा मी कर्जत तालुका अध्यक्षपद भूषवत होतो त्या काळामध्ये त्यांनी अंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची युती करून, अंतर्गत युती करून त्या काळात लाड साहेबांना त्या काळात त्यांनी सहकार्य केलं. कसं केलं हे तुम्हाला पत्रकारांना अधिक माहिती असेल, त्या विषयाकडे मला जायचं नाही. परंतु प्राप्त परिस्थिती खरं स्थिती आहे की माननीय आमची जी Shiv Sena Bhajpa R P I या पद्धतीची होती आणि मी पक्षाचा आदेश मानणारा माणूस आहे. मला काय पक्षाने आदेश दिला नव्हता की एखाद्या वेगळ्या व्यक्तीचं काम करा. त्यावेळेस मग त्यांनी जो काय गैरव्यवहार त्या काळात त्यांनी केला आहे आणि मला त्या काळात म्हणजे ज्यावेळेस फुल फ्लेशला मी प्रचारामध्ये उतरलो होतो, I don't know I don't know मी त्या एखाद्या विषयाशी मी एखादी विषयच मला माहिती नाही, I don't know, मला कल्पना नाही.
किती व्यवहार किती झाला, लाखाचा कोटीचा आहे? लाडांनी जागा दिली की काय
हा त्यांचा आणि त्यांचा विषय अंतर्गत, मला त्याची कल्पना नाही.
सर? पण नगरपालिकेच्या आपण बघितलं अनेक समस्या आहेत, लोकांना जायला रस्ते नाही, पाण्याची समस्या आहे, सगळं अशा परिस्थितीमुळे ही निवडणूक होते. आणि मूळ मुद्दा असा आहे की आता कर्जत पनवेल, मुंबई पुण्यापासून जवळ आहे, कर्जत पनवेल येते, एअरपोर्ट येते, तरी विकास भकास कर्जतचा होतोय.
पत्रकार महोदय, तुम्ही असं म्हणू नका. त्या गेल्या वीस वर्षाचा मी साक्षीदार आहे कर्जत नगरपालिकेचा. कर्जत नगरपालिकेचा जो विषय होता वाइंडिंगचा, तो कोर्टामध्ये प्रलंबित होता आणि दोन हजार नऊला ज्या दिवशी रिझल्ट आला त्याच्या सेम डेला जशी प्रत आमच्या हातामध्ये पडली, वाइंडिंगची सुरुवात माननीय सुरेश भाऊ लाड त्या काळामध्ये आमदार होते, नगराध्यक्ष आमचे शरदजी लाड होते, मी त्यावेळेस व्हाईस प्रेसिडेंट होतो कर्जत नगरपालिकेचा. ज्या क्षणी आमच्या हातामध्ये अलर्ट पडली त्या क्षणी आम्ही कर्जत बाजारपेठ वाइंडिंग करायला त्या काळामध्ये सुरुवात केली. आणि तुम्ही जे म्हणताय कर्जत शहर वाढतंय ना, पॉप्युलेशन वाढतंय, रहदारी वाढते, गाड्या वाढतात, घोड्या ज्या घरामध्ये एक गाडीची गरज त्या घरा त्या घरामध्ये चार गाड्या येतात, ज्या घरामध्ये एक फोर व्हीलरची गरज येते तीन फोर व्हीलर येत आहेत. नागरिक जो कर्जतच्या बाजार, माझी नागरिकांना विनंती आहे खऱ्या अर्थाने, कर्जतच्या नागरिकांना स्पेसिफिक आणि ग्रामीण भागातल्या पण, तुम्ही तुमच्या फोर व्हीलरवरून घ्यायचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, परंतु तुम्ही त्या बाजारपेठेमध्ये घेऊन येऊ नका. त्याच्यासाठी आपण कुठेतरी वाहनतळ आपण उपलब्ध केलेले त्या ठिकाणी जा, तिथून बाय बाय ॲटो जा किंवा चालत जा किंवा काय फार फार मोठा काही कमीपणा येण्याचा प्रश्न येणार नाही आहे. हे वाढत जाणार आहे. आता इथून सत्तावीस किलोमीटर ते आपल्याकडे आता विमानतळ झालेलं आहे. इथून सत्तावीस म्हणजे इथून जर मारला माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी, मी सत्तावीस मिनिटाला मी त्या विमानतळावरती पोहोचतो. नागरीकरण वस्ती तर वाढत जाणारच आहे ना साहेब. त्यामुळे आम्ही प्रयत्न केला, असं नाही की नाही केला. आता माननीय आमदार यांच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, अनेक विकास कर्जत शहरामध्ये झालेले आहेत. नऊशे कोटी रुपयाची कामं कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये झालेली आहेत.
त्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं भवन आहे.
<clears throat> त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आमची गेली अनेक वर्षाची मागणी बाबासाहेब आंबेडकर भवनाची मागणी होती. प्रचंड <clears throat> Maratha आणि दलित समाजामध्ये द्वेष प्रयत्न त्या काळामध्ये झाला होता.
परंतु चाणक्य नीती ज्याला म्हणतात, माननीय आमदार महेंद्र थोरवे यांनी वापरून आणि थोडा घेऊन, मराठा समाज हा मोठा आहे, समाज हा छोटा आहे, त्यांना मोठ्या भावाची भूमिका दिली. आमच्या कार्यकर्ते मागणी, आमच्या दलित समाजाची मागणी होती की ज्या ठिकाणी आम्ही जी गुरुचरणीची जागा होती मुद्र्यामध्ये ती मागायचा प्रयत्न सातत्यपूर्ण गेल्या अनेक वर्ष केला, परंतु दोन समाजामध्ये ते निर्माण असल्यामुळे माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्ते आणि माझ्या समाजात अनेक कार्यकर्ते आमच्या बौद्ध समाज, दलित समाजाचे होते, आम्ही कुठेतरी कमीपणा घेतला, फक्त स्थळ बदलले, त्या जागेतून पुढच्या जागेत आलो आहे. आणि तेही मुख्य जो कर्जत मुरबाड रस्ता हायवे आहे त्या हायवेला प्रचंड भव्य मोठं असं बाबासाहेब आंबेडकर भवन तिथं होते आणि चाणक्य नीती आमदार साहेबांना मी त्याबद्दल धन्यवाद देतो, त्यांनी ती चाणक्य नीती वापरली. दोन समाजामध्ये मोठ्या प्रमाणात तेढ निर्माण होत होती, ती सोडवण्याचा मी देखील प्रयत्न केला आणि आमदार साहेबांनी केला. आणि बाबासाहेब आंबेडकरांची नुसती जागा दिली नाही तर माननीय मुख्यमंत्री महोदय शिंदेसाहेब यांचे मी जाहीर आभार मानतो की याच पोलीस ग्राउंडवर जी सभा झाली त्यांनी पाच रुपयाचा धनाशेत त्याच वेळेस काय मध्ये आमच्या कर्जत नगरपालिकेला दिला आहे. तिसरा स्लॅब आता होतोय. आमची मागणी आहे की येणाऱ्या सहा महिन्यामध्ये, मला असं वाटतंय सहा आठ महिन्यामध्ये तो सभागृह निश्चित स्वरूपामध्ये होईल. जो पाण्याचा प्रश्न प्रलंबित, तुम्ही आता म्हणणं की आमदार साहेबांच्या पाण्याचा प्रश्न जो प्रलंबित आहे तो प्रश्न चोपन्न छप्पन्न कोटीची पाणी योजना चालू आहे. सगळीकडे आता तुम्हाला तो जे टँक आहेत महत्त्वाच्या साठवण टाक्यांची कामं सगळीकडे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. मला आशा आहे की येणाऱ्या वर्षभरामध्ये ती देखील चोपन्न कोटीची योजना कर्जत नगरपालिकेमध्ये लागू होईल. राहिला प्रश्न कर्जत बाजारपेठेच्या जे भाजी मार्केट आपला आहे, मुख्य रस्ता आहे, तिथे हातगाडी असतील, बाहेर होणारे आमचे भाजीवाले असतील, आता शेतकरी वर्ग भाजी घेऊन येतो त्यांना आम्ही लाथा मारून उठवू शकत नाही ना, म्हणून आम्ही त्यांच्यासाठी एक कर्जत नगरपालिकेने त्यांना बॅन केलेलं आहे. आपण जी पट्टी लावलेली व्हाईट पट्टी जी आहे त्याच्या आतमध्येच आपण त्या नागरिकांना बसण्यासाठी निवेदन करतो, विनंती करतो, तेही त्यांच्या पद्धतीने व्यवसाय करतात. आमच्या हातगाडी असोसिएशनच्या बाबतीत बोलायचं झालं तर मी स्वतः त्या युनियनचा अध्यक्ष आहे. ज्या अनधिकृत हातगाड्या त्यांच्यावरती कारवाई करा हा मी लेखी त्यांना पत्र दिलेले आहे, त्या कारवाई होत आहेत. राहिला प्रश्न कर्जत नगरपालिकेचं, मला वाटतं सुमारे छप्पन्न कोटी रुपयाचं एक भव्य असं <coughs> आपलं मार्केट, भाजी मार्केट तयार होते, थोड्या दिवसात ते तयार होईल, <coughs> सॉरी थोड्या दिवसात ते तयार होईल आणि जे इथला जो बाजार गजबजलेला आहे तो कदाचित तिकडे डायव्हर्ट होईल.
सर, नगराध्यक्ष दोन आहेत, दोन्ही महिला आहेत, कसं पाहताय? पाणी पाणी महिला नगराध्यक्षाचे आहेत, एक अनुभवी आहे, एक नवीनच राजकारणामध्ये येते, कसं पाहताय, कशाच्या पद्धतीने निवडणूक ठरणार हे निर्णायक आहे?
सर, तुम्ही दोन्ही उमेदवारांचा जर फरक पाहता, <clears throat> माझ्याबरोबर दगडेताई पंधरा वर्ष नगरसेविका आहेत, त्यांचंही काम मला माहिती आहे. शेवटी शिक्षण हा पार्ट अत्यंत महत्त्वाचा पार्ट आहे. आम्ही महायुतीने दिलेले जे उमेदवार आहेत, स्वातीताई लाड या माजी आमदार सु यांची सूनबाई आहेत. ती स्वतः एम एस आहे, गायनिक आहे, उच्च शिक्षित असल्यामुळे आत्ताच्या स्थितीला नगरपालिकेच्या खुर्चीवर बसल्यानंतर जो काही शासकीय पत्रांचं देवाणघेवाण होते ते इंग्रजीमध्ये बऱ्यापैकी असते, पण त्याचं वाचन होणं देखील गरजेचं आहे. आणि आम्ही ज्या उमेदवार उच्च शिक्षित आहे जे उमेदवार व्हेरीफाय करा, आमच्या माहितीने दिले व्हेरीफाय करा. माझ्या सांगायचं झालं तर आमची स्वातीताई एम एस आहे, माझ्या सुनेसोबत आहे आम्रपाली डाळिंबकर, हिच्याबरोबर असलेला जो उमेदवार आहे सुनील गोगटे, तो इंजिनियर आहे. माझी सूनबाई स्वतः आम्रपाली ही स्वतः प्राध्यापक आहे, पाच वर्ष या कोकण ज्ञानपीठ कॉलेजामध्ये शिकवते. ती एम एस आपलं M S C M S C झालेली आहे. वेल क्वालिफाईड स्टुडंट सगळे दिलेले आहेत आणि इतर भागामध्ये देखील चांगले उमेदवार दिलेले आहेत, वकील आहेत, डॉक्टर आहेत, चांगल्या पद्धतीचे उमेदवार दिलेले आहे. मला आशा आहे कर्जतकर हा सुज्ञ नागरिक आहे, शिक्षित लोकांना निश्चित मतदान करतील या मला ठाम आश्वास आहे. माननीय आमदार मोहित, <coughs> माजी आमदार सुरेश भाऊ लाड, आत्ताचे सिटिंग आमदार महेंद्रजी थोरे साहेब हे त्यांच्या पाठीशी उभे असल्यामुळे आणि रिपब्लिकन पक्षाची ताकद रामदासजी आठवले साहेब यांची असल्यामुळे <coughs> मी दाव्याने तुम्हाला शब्द देतो, ज्या ज्यावेळी रिपब्लिकन पक्ष ज्याच्या ज्याच्या सोबत गेला आहे <coughs> सॉरी त्या त्यावेळी सत्तेमध्ये कर्जत नगरपालिकेमध्ये सत्तेमध्ये बसलेला आहे. मागच्या पाच वर्षापूर्वी नगरपालिकेमध्ये रिपब्लिकन पक्ष माननीय आमदार सुरेश भाऊ लाड यांच्यासोबत नव्हता, तेव्हा सत्तेमध्ये आले नाही. आज मी तुम्हाला सांगतो, आर पी आयची कर्जत शहरामध्ये प्रचंड ताकद आहे आणि ती सगळी ताकद ही महायुती आहे. दोन नगरसेवक <coughs> आणि भारतीय जनता पक्षाने दिलेला शब्द, तीन स्वीकृत नगरसेवक आणि दोन वर्ष आम्हाला उपनगराध्यक्ष देण्याचं त्यांनी मान्य केल्यामुळं मी दोन्ही आमदार आणि महायुतीच्या सर्व लोकांचं जाहीर आभार मानतो.
हे होते राहुल डाळिंबकर. त्यांनी सांगितले कर्जतचा विकास असेल, आर पी आयची भूमिका काय असेल, आपला उमेदवार कसा आहे आणि शिवसेना, भाजप आणि आर पी आयची कर्जत नगरपालिकेमध्ये सत्ता येणार असा त्यांनी दावा केला आहे. माझ्यासोबत माझा सहकारी ज्ञानेश्वर बागडे होता.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.